गेली 25 वर्ष शिवसेनेचे बोट धरून रांगत रांगत मोठ्या झालेल्या भाजपला 2024च्या विधानसभेत स्वबळ आजवण्याची खुमखुमी आली. त्यांनी ती पूर्णही करून दाखवत महाराष्ट्रात सर्वात मोठा पक्ष म्हणून नावलौकिक मिळवला. मात्र तेव्हाही सत्तेसाठी त्यांना शिवसेनेच्या कुबड्यांचा आधार घ्यावाच लागला. शिवसेना व भाजप हे नैसर्गिक मित्र असल्याचं महाराष्ट्रानं मान्य केले. मात्र दिल्लीतील भाजप नेत्यांच्या अतिमहत्वाकांक्षेमुळे युती तुटली आणि त्याचा दोन्ही पक्षांना फटका बसला. आज हे दोन्ही पक्ष एकमेकांवर तुटून पडत असले तरी मैत्री तुटल्याची खंत दोन्ही पक्षातील नेत्यांना आहे. भाजपचे माजी प्रदेशाध्यक्ष व आता निवडणूक संयोजन समितीचे समन्वयक रावसाहेब दानवे पाटील यांनी नुकतीच एका मुलाखतीत ही खंत बोलून दाखवली. एवढंच नव्हे तर शिवसेनेची साथ नसल्यामुळेच भाजपच्या पदरी अपयश आल्याची कबुलीच जणू त्यांनी दिली. दानवेंचा हा कबुलीनामा मैत्रीचे तुटलेले बंध पुन्हा जुळवण्याच्या दृष्टीने केलेली महत्वाचं विधान आहे का, जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी धनश्री देशमुख. 1995 मध्ये महाराष्ट्रात सर्वप्रथम शिवसेना भाजप युतीचं सरकार आलं. तेव्हा शिवसेना मोठा भाऊ होता, मात्र त्यांनी धाकट्या भावाला बरोबरीची वागणूक दिली. या सरकारमध्ये भाजपला उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, अर्थमंत्री यासारखी महत्वाची पदे दिली. एकमेकांच्या साथीनं दोन्ही पक्ष वाढत गेले. मात्र नंतर अतिमहत्वाकांक्षेने भाजपचा घात केला. 2014 पर्यंत भाजपचे केंद्रातील नेतेही शिवसेनेला आदराने वागवायचे. बाळासाहेब ठाकरेंच्या शब्दाला तिथे मान होता. पण मोदी पर्व सुरू झाल्यापासून भाजपला एक हाती सत्तेचा मोह जडला आणि त्यांनी सर्वच राज्यात मित्र पक्षांना डावलण्यास सुरुवात केली. 2014 मध्ये शिवसेनेच्या साथीने लोकसभेत भरीव यश मिळवल्यानंतर 6 महिन्यांनी होणाऱ्या विधानसभेला मात्र भाजपने शिवसेनेशी युती तोडली. त्यासाठी जागा वाटपाचे निमित्त पुढे केलं. खरं तर केंद्रात भाजप व राज्यात शिवसेना असा सुरुवातीपासूनच या मित्र पक्षात झालेला अलिखित करार होता. मात्र केंद्रात मोदी सरकार विराजमान होताच भाजपमध्ये अतिमहत्वाकांक्षा जागृत झाली व त्यांनी महाराष्ट्रातही आम्हीच नंबर 1 असे दावे केले. यातून 2014च्या विधानसभेला भाजपनं युती तोडली. या निवडणुकीत भाजप स्वबळावर लढवून मोठा पक्ष ठरला. पण नंतर 5 वर्ष सत्ता टिकवण्यासाठी त्यांना शिवसेनेच्या कोबड्यांची गरज घ्यावीच लागली. मात्र 1995ला शिवसेनेने जसं भाजपला सत्तेत बरोबरीचं स्थान दिलं होतं, तो दर्जा 2014 मध्ये भाजपने मात्र शिवसेनेला दिला नाही. फडणवीस यांच्या नेतृत्वातील या सरकारमध्ये शिवसेनेला उपमुख्यमंत्रीपद दिलं नाही. इतकंच काय, महत्वाची मंत्रिपदेही दिली नाहीत. 5 वर्ष दुय्यम वागणूक मिळाल्याचा संताप उद्धव ठाकरेंच्या मनात होता. त्याचाच इंगा 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर त्यांनी दाखवला.
मुख्यमंत्री पद देत नसाल तर आमचा रस्ता वेगळा, असा इशारा देत ठाकरेंनी महाविकास आघाडीचा प्रयोग केला. केवळ भाजपला धडा शिकवण्यासाठी व आपलं मुख्यमंत्री पदाचे स्वप्न पूर्ण करून घेण्यासाठी शिवसेनेने बाळासाहेब ठाकरेंनी ज्यांच्याशी लढण्यात हयात घालवली त्या काँग्रेस राष्ट्रवादीशी हातमिळवणी केली. हा प्रकार युतीच्या मतदारांना आवडला नाही. मग भाजपनं ठाकरेंकडून सत्ता हिसकावून घेण्यासाठी डावपेच आखले. त्यात एकनाथ शिंदे त्यांच्या गळाला लागले. शिवसेना फुटली व पुन्हा भाजपची सत्ता आली. यातून उद्धव ठाकरेंचा सूड घेण्याची भाजप नेत्यांची इच्छा पूर्ण झाली. हे करण्यासाठी त्यांनीही उद्धव ठाकरेंप्रमाणेच धोकेबाजीचा मार्ग पत्करला. तोही मतदारांना मान्य नव्हता. एकनाथ शिंदेंना सोबत घेण्यापर्यंत युतीचे मतदार काही प्रमाणात सहमत होते, पण सत्ता टिकवण्यासाठी भाजपनं अजित पवारांशी युतीचा जो आत्मघात केला तो भाजप प्रेमी मतदारांना कधीच मान्य नव्हता. याचाच फटका भाजपला 2024च्या लोकसभा निवडणुकीत बसला. लोकसभेत शिवसेना सोबत होती तोपर्यंत महाराष्ट्रात 48 पैकी युतीचे 41 खासदार 10 वर्ष निवडून आले. पण 2024 ला ठाकरेंची साथ सुटली की भाजपच्या जागा 23 वरून 9 वर व महायुतीच्या जागा 41 वरून 17 पर्यंत घटल्या. उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडला तरी भाजपच्या पदरी काही यश आलं नाही. जनतेची सहानुभूती आपल्याच पाठीशी असल्याचा दावा करणाऱ्या उद्धव ठाकरेंची खासदार संख्याही 18 वरून 9 पर्यंत घटली. दुसरीकडे या दोन्ही पक्षांनी ज्यांच्याशी लढण्यात हयात घालवली ते राष्ट्रवादी व काँग्रेस हेच पक्ष मोठे झाले. म्हणजे दोघांच्या भांडणात तिसराचा लाभ. जी काँग्रेस संपल्यात जमा होती ती उद्धव ठाकरेंच्या सहानुभूतीच्या लाटेच्या आधारावर राज्यात नंबर 1 बनली. आता हीच काँग्रेस विधानसभेला उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची जागा वाटपात कोंडी करू लागली. तिकडे एकट्या उद्धव ठाकरेंची पोकळी भरून काढण्यासाठी भाजपला एकनाथ शिंदे, अजित पवार या दोन नेत्यांची साथ घ्यावी लागली. तीही कमी पडते म्हणून अप्रत्यक्षपणे राज ठाकरे यांनाही जवळ करावं लागते. या तिघांचा पाठिंबा घेतला तरी उद्या विधानसभेत यश मिळेल की नाही याबाबत भाजपला साशंकता आहे. एकूणच काय तर इगो प्रॉब्लेममुळे दोन्ही पक्षांचं नुकसान झालेच, पण इतर पक्षांच्या वाढीला अनुकूल वातावरण निर्माण होते, जे भाजप व शिवसेना दोघांसाठीही घातक आहे. ज्या अजित पवारांना त्यांचे काका महत्व देत नव्हते ते अमित शहापर्यंत जाऊन भाजपच्या स्थानिक नेत्यांवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न करू लागले. ज्या मनसेला जनमानसात स्थान राहिलेलं नाही, त्यांचा एखादाच आमदार हुकून चुकून निवडून आलाय, तो पक्ष आता भाजपशीही बार्गेनिंग करू लागलाय.
केवळ जवळच्या मित्रांची साथ सुटल्यानं चोहो बाजूंनी कशी कोंडी होते, आपला मूळ मतदारही दुरावतोय याची जाणीव जितकी भाजपला आहे तितकीच शिवसेनेला सुद्धा झाली आहे. त्यामुळे कुठेतरी या दोन्ही पक्षातील जुन्या नेत्यांना पुन्हा युती जुळवायला हवी असं वाटतंय. माजी प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांना सकाळच्या मुलाखतीत जेव्हा लोकसभेतील अपयशाबाबत प्रश्न विचारण्यात आला तेव्हा त्यांच्या बोलण्यातून ही खंत स्पष्ट जाणवली. अजित पवार आमच्या सोबत आल्यामुळे नव्हे तर उद्धव ठाकरे आता सोबत नसल्यामुळे आमचा पराभव झाला अशी जाहीर कबुली देण्याचं धाडस दानवेंनी दाखवलं. देवेंद्र फडणवीसांच्या मनातही ही खंत आहेच, पण मोदी, अमित शहा यांच्या धाकानं ते बोलून दाखवू शकत नाहीत. बाळासाहेब ठाकरेंनी उभारलेला शिवसेना पक्ष व धनुष्यबाण चिन्ह आज आपल्याकडे राहिले नसल्याचं दुःख उद्धव ठाकरेंना आहे. जी लोक कालपर्यंत मातोश्रीच्या पायऱ्या चढताना 10 वेळा विचार करायचे तीच लोक आज आपल्यावर तुटून पडत आहेत. आपला पक्ष व चिन्ह बळकावून सत्ता उपभोगत आहेत. हे दिवस पाहण्याची वेळही ठाकरेंवर भाजपमुळेच आली. त्यामुळे त्यांच्याही मनात जसा भाजपविषयी राग आहे तसा भाजपशिवाय आपल्याला भविष्य नसल्याची जाणीवही आहे. पण ही युती पुन्हा जुळवण्यासाठी पुढाकार घ्यायचा कोणी असा प्रश्न आहेच, कारण दोन्ही पक्षांच्या प्रमुखांमध्ये इगो प्रॉब्लेम आहे. ते कुणा मध्यस्थांचं ऐकणार नाहीत. ज्या उद्धव ठाकरेंनी आपला भाऊ राज ठाकरेंशी जुळवून घेण्यासाठी कधी दोन पावलं पुढे येण्याची तयारी दाखवली नाही, ते आपला पक्ष फोडणाऱ्या भाजपशी हात मिळवण्यासाठी पुढाकार घेतील असं वाटत नाही. यात भाजप व शिवसेनेवर मनापासून प्रेम करणारा मतदार मात्र भरडला जातो. त्यांना दुसरा सक्षम पर्याय नसल्यानं चुकीच्या मार्गाने जाणाऱ्या भाजप शिवसेनेच्या मागे फरफटत जावं लागतंय. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत तर हे दोन्ही पक्ष एकत्र येण्याची शक्यता कमीच आहे. या बेकीच्या राजकारणामुळे दोघांचंही नुकसान होणं अटळ आहे. किमान त्यानंतर तरी शहाणपण दाखवून ठाकरे फडणवीस यांनी एकत्र येण्याचा शहाणपणा दाखवावा असाच रावसाहेब दानवेंच्या वक्तव्यातून अर्थ निघतोय. ही भावना एकट्या दानवेंचीच नाही तर दोन्ही पक्षातील सर्व जुन्या कार्यकर्त्यांची, पण त्यांचे ऐकणारे कोणी नाही हेही तितकंच खरंय. तुम्हाला याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.